लोकप्रतिनिधी कसे असावे तर खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासारखे असावेत, दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यासारखे असावे. मी आवर्जून का सांगतोय, मी कोणत्या पक्षाचा नाही, परंतु मी व्यक्तींना मानणारा माणूस आहे. आणि ज्या बाबूगेनूंचं कार्य, परंतु त्याचा विचार प्रसार कसा करता येईल एक आम्ही ध्येय घेऊन काम करत असतो. आणि हे काम करत असताना आम्हाला जी मदत करतात लोक, अशांची नावं घेण्यात काही वावगं नाही. परंतु गेली पाच वर्ष म्हणजे थोडी लाजीरवाणी गोष्ट सांगावीशी वाटते. या मतदारसंघातील विद्यमान खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे पाच वर्ष या स्मारकाकडे फिरकले सुद्धा नाही. विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे यांना पाच वर्ष हुतात्मा बाबू गेनू यांचं पुण्यतिथीचं निमंत्रण देऊन कंटाळलो आणि ते आले सुद्धा नाही, कार्यक्रमाला आले नाही. आम्ही मागच्या बारा डिसेंबरला त्यांची एक सोशल मीडियावर पोस्ट बघितली का बारा डिसेंबरच्या दिवशी नारायणगाव सारख्या या ठिकाणी ते लग्नासाठी उपस्थित राहतात, मिरवणुकीमध्ये नाचू शकतात, परंतु बारा डिसेंबरला हुतात्मा बाबू गेनू यांच्या पुण्यतिथीला त्यांना अभिवादन करण्यासाठी जर विद्यमान खासदारांना वेळ नसेल, हुतात्मा बाबू गेनू यांच्या स्मारकाच्या अडीअडचणी सोडवण्यात जर रस नसेल, तर असा खासदार आम्हाला तर नकोय.